खटाव तालुक्यातील मायणी मेडिकल कॉलेजचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पाहूया त्याचा हा वृत्तांत.
त्यांच्या पंखामध्ये बळ असतं, अशी लोक फक्त इतिहास घडवतात. दोन हजार वीस साली पुन्हा एकदा इथे एमबीबीएस कॉलेज चालू होईल. दोन हजार वीस साली डेंटल कॉलेज चालू होईल. ज्या दोन्ही कॉलेज आपल्याला परवानगी मिळाली आहे. अत्यंत संघर्षमय जीवन हे करावं लागतं. एका गरीबाला अशा प्रकारची स्वप्न बघत असताना, भरारी घेत असताना खूप मोठा संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षाला आपण टिकलो तर निश्चितच एक नवीन इतिहास बनत. आणि इतिहास बनवायचा असेल तर असं काही नेहमी वेगळं, पण जगापेक्षा वेगळं काहीतरी केलं तरच इतिहास बनतो, नाहीतर इतिहास कधीही बनत नाही. मधला काळ अत्यंत वाईट असा गेला, ज्या काळामध्ये मनाची स्थिरता, आत्मसंयमता, आत्मविश्वास हा फार मोठा मी टिकून धरला. तसं पाहिलं लोक ज्यावेळेला म्हणते की आता हा संपला, मी संपलेलो नव्हतो, संपलेलो नाही, मी विश्रांती घेतो. मी तो गरुड आहे जो ढगाच्या वरती नेहमी उंच भरारी घ्यायचा प्रयत्न करतो. मी तो गरुड आहे, शांत बसून मी माझ्या चोचीला धार करतोय, मला माझं भक्ष्य पकडायचं. मी माझ्या पंखातले जुने झालेले पंख उपटून टाकतोय, नवीन पंख येण्यासाठी. आणि मी पुन्हा एकदा भरारी घेणार आहे, पुन्हा मी माझं भक्ष्य शोधणार. माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद मला नेहमीच आयुष्यामध्ये साथ देत राहिलेले आहेत. अत्यंत नितांत असं मी आमच्या आई वडिलांवरती प्रेम केलं. आई वडील हेच आम्ही दैवत मानलं आणि म्हणूनच एका शेतकरी कुटुंबातील, एका गरीब कुटुंबातील व्यक्ती, एक साधा आयुर्वेदिक होमिओपॅथिक कन्सल्टंट प्रॅक्टिशनर एक मोठं स्वप्न पाहतो आणि जवळजवळ सातशे ते आठशे कोटीची प्रॉपर्टी संस्थेसाठी, स्वतःसाठी नाही, उभी करतो. हे साधा खेळ नव्हे, हे मोठं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न पुरं करण्यासाठी मी माझं आयुष्य तीस वर्ष यामध्ये राबवलेले आहेत.
नमस्कार. आमच्या श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीच्या रुरल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा वर्धापना दिनानिमित्त सर्वांनी दिलेल्या शुभेच्छाबद्दल धन्यवाद. दोन हजार चार साली आयुर्वेदिक महाविद्यालयाची स्थापना कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त असलेल्या भागात सुरू करून आम्ही एक नवा पायंडा पाडून दिला. जवळजवळ एकोणीस वर्ष आमची वाटचाल योग्य दिशेने चालू आहे. या ठिकाणी हजारो विद्यार्थी डॉक्टर बनून बाहेर पडलेले आहेत व चांगल्या प्रकारे आपल्या जीवनशैली अ, जगत आहेत. दोन हजार वीस साली एम बी बी एस कॉलेज चालू करत आहोत. दोन हजार वीस साली डेंटल कॉलेजही आम्ही सुरू करत आहोत. पुन्हा एकदा आम्ही साडेपाचशे बेडचं ॲलोपॅथिक हॉस्पिटल पुन्हा नव्या जोमानं सुरू करून येथील गोरगरिबांना मो विना मोबदला मोफत रुग्णसेवा सेवेचा पुन्हा एकदा आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आम्हाला मिळावेत व आमच्या संस्थेचा अशाच प्रकारची उन्नती होत राहावी ही सदिच्छा. नमस्कार.